नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आपण साऱ्या खूप सारं काम करत असतो, परंतु देखील आपण आपल्या घाईगडबडीच्या याच्यामध्ये किंवा आपल्या याच्यामध्ये आपण विसरत असतो, तो तुम्हाला आठवण देण्यासाठी म्हणून आजचा व्हिडिओ आहे. कारण की आज पंचवीस नोव्हेंबर म्हणजे आपल्याकडे आता फक्त पाच दिवस बाकी राहिले. त्याच्यामुळे ताईंनो फक्त आहे ना, मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आठवण देण्यासाठी म्हणजे तुमचं काय काय राहून जातं आणि ते राहिल्यामुळे मग भविष्यामध्ये आता आपल्याला मागचा प्रोत्साहन भत्ता भेटतोय आणि आता पुढं जेव्हा आपण तेव्हा आपल्याला मिळतो तेव्हा तो महिना निघून गेलेला असतो आणि तेव्हा ते काम पण निघून गेलेलं असतं, मग त्याच्यामुळे तुमचं नुकसान होऊ नये. बघा, ज्यांनी त्या ॲपमध्ये जे जे भरलेलं आहे त्याच्यानुसारच प्रोत्साहन भत्ता आलेला आहे, कुठल्याही प्रकारची गडबड झालेली नाही. फक्त काही ताईंचा असा प्रश्न की आम्हाला आठ मार्क आहेत, आम्हाला सात गुण आहेत, आठ गुण आहेत, तरी देखील भेटला नाही. यांनी मात्र अवश्य ते त्या पद्धतीचा स्क्रीनशॉट काढून ठेवावा आणि त्या त्यासाठी आपल्याला युनियनच्या माध्यमातून यासाठी तक्रार करावी लागेल. कारण की आपल्या कार्यालयाला आधी सांगायचं, कारण कार्यालयाच्या हातात पण ते नाही, परंतु आपण कार्यालयाला नक्कीच मांडू शकतो आणि कार्यालयाच्या माध्यमातून नक्कीच ते वरपर्यंत सांगू शकतात. पण तर ते म्हणत असतील की वरूनच काढलेले, तर मात्र आपल्याला युनियनच्या माध्यमातून जावं लागेल. परंतु माझ्या बाकीच्या काही ताईंना सांगायचं आहे की तुम्हाला जर कमी मार्क्स पडले असतील, तुमचा प्रोत्साहन भत्ता गेला असेल, तर मी आज सांगते त्या पद्धतीने फक्त चेक करून घ्या, अपूर्ण असेल तर काम करा. तर चला धावतीवर व्हिडिओ घेते. आता बघा, आपल्याला आपलं खाली आणखीचं ऑप्शन आहे, याच्यामध्ये आधी सर्वप्रथम जायचं आहे. याच्यात गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम बघा, जर तुम्ही इथं पाहिले तुम्हाला डॅशबोर्ड आहे, मासिक प्रगती अहवाल सगळं बघू शकता. तर आधी तुम्ही कार्यक्रम हे ऑप्शन चेक करून घ्या. आज लगेच चेक करायचे, जे जे सांगते ते लगेच चेक करायचं. बघा इथं स्टॉक रजिस्टर आहे, हे देखील लगेच चेक करायचं आहे. तर आधी आता तुम्हाला चेक कसं करायचं हे पण अगदी धावतीमध्ये सांगते. तर आज त्याच्यासाठी आपण पहिले कार्यक्रम याच्या ऑप्शनवर जाणार. कार्यक्रमाच्या ऑप्शनमध्ये आले म्हणजे इथं तुम्हाला सगळ्यांना माहिती की इथं आपल्याला इथं एक आणि इथं एक असे आपल्याला दोन गुण आहेत. तर अगदी फटक्यामध्ये क्लिक करा. तुमचं जर ह्या पद्धतीनं भरलेलं आहे म्हणजे तुमचे दोघेही कार्यक्रम हे नोंदवलेले आहेत सी बीचे. याच्यामुळे आपले पाचशे रुपये पण जाणार नाहीत आणि याच्यामुळे आपला एक गुण होतो म्हणजे दोनशे रुपये पण जाणार नाहीत, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर V H N D V H N D जर तुमची भरलेली असेल तर त्याच्यात देखील तुम्हाला एक गुण आहे. बघा आता याचा अर्थ हे भरलेला आहे. बघा इथं तारीख आहे, नियोजित तारीख इथं टाकलेला आहे, म्हणजे हे माझं भरलेलं आहे. तर आपल्याला फक्त एवढंच चेक करायचं, बाकी काहीच करायचं नाही. आणि ह्या तिसऱ्या ऑप्शनचा आपल्याला विचार करायची गरज नाही सध्या तरी, याचा विचार करू नका. फक्त हे दोन इथे आपले सी बीचे पाचशे रुपये असतात महिन्याला, प्लस एक प्रोत्साहन भत्तासाठीचा एक गुण आहे म्हणजे दोनशे रुपये आणि इथे आपल्याला दोनशे रुपये एक गुण. तर हे लक्षात ठेवायचं आहे म्हणजे सेविकेसाठी. आणि मदतनीस ताईसाठी सी बीच्या कार्यक्रमाला शंभर रुपये, इथं शंभर रुपये, एवढं लक्षात ठेवा. त्याच पद्धतीने तुम्हाला इथलं स्टॉक रजिस्टर आहे, इथे जाऊन देखील तुम्हाला ते क्लिक करता येईल. तर इथं जाऊन आपल्याला बघायचं आहे स्टॉक रजिस्टर आहे, इथं सगळं आहे, तुम्ही बाहेरूनही बघू शकता, इथं देखील बघू शकता. तर आता आपण इथूनच स्टॉक रजिस्टर चेक करणार आहोत. तर बघा या पद्धतीनं जर तुम्ही चेक केलं तर बघा एक अकरा दोन हजार पंचवीस तुमचं भरलेलं आहे का एवढं तुम्हाला चेक करायचं आहे. बघा बचत गटवाल्यांचा असेल, म्हणजे इथं बचत गट नाही, हा टी एच आरचा आपण पाहतोय, हे टी एच आरचा आहे, हा जो कॉलम आहे टी एच आरचा. आता येलो याच्यावर आपलं लक्ष द्यायचं नाही, हे राज्याचं काम आहे तर त्यांचा नोंदवलेला नाही, ते आपल्याला काही आपण आपलं काम करून मोकळं व्हायचं. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला बघायचं आहे. बघा जर तुम्ही इथं पाहिलं तर एक अकरा दोन हजार पंचवीस इथं एकशे चाळीस टाकलेली, याच्यावर तुम्ही क्लिक केलं का तुम्हाला तुमचा जो टी एच आर भरलेला आहे, बघा ह्या ॲरोला क्लिक केलं म्हणजे तुम्हाला तुमचं पाकिट काय दिलेलं आहे हे सगळं तारखेनिशी जर पाहिलं बघा एक अकरा दोन हजार पंचवीस अशा पद्धतीने येतं. आणि मी परवाच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की ते तो रजिस्टर जर तुम्ही डाउनलोड केलं, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय लक्षात येणार आहे, तो परवाचा जो व्हिडिओ केला आहे त्याच्यात सांगितलेलं आहे की तुम्ही जर ते डाउनलोड केलं तर तुम्ही जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तर आतापर्यंत तुम्ही स्टॉक भरलेला आहे का सगळं तुम्ही बघू शकता, त्याच्या आकडेवारी सहित सगळी माहिती येते. तर हे भरलेलं आहे का चालू महिन्याचं चेक करायची, हे चालू महिन्याची चेक करायची पद्धत आहे, तुम्ही असं पाहू शकता. आणि त्याच्यानंतर इकडं तुम्ही जर क्लिक केलं तर बघा इकडं आपल्याला गरम ताजा आहार दिसतो, बघा इकडं गरम ताजा आहार दिसतो. तो इथे देखील जर आपण खाली गेलो तर इथे जर तुम्ही क्लिक केलं तर इथे देखील तुम्हाला ह्या ॲरोला क्लिक केलं म्हणजे तुम्ही भरलेलं दिसणार, वर पण दिसतं. तर बघा इथं जर पाहिलं तर एकूण तर अशा पद्धतीने नऊ हजार आठशे ह्या पद्धतीने जे भरलेला आहे, जो स्टॉक भरलेला आहे तारखेसहित एक अकरा दोन हजार पंचवीस. तुम्ही जरी आजच्या तारखेला जरी भरलं, बघा ताईंनो आजच्या तारखेला जरी भरत असाल तर तिथे नोंदवताना एकच तारीख टाकायची, एवढंच करायचे, बाकी काहीच करायचं नाही. एक तारीख टाकायचं म्हणजे हा पूर्ण महिन्याभरासाठी येऊन जातो. तर अशा पद्धतीने मुळात स्टॉक रजिस्टर हे सुरुवातीलाच भरायचं असतं एक दोन तारखेला, परंतु जर राहून गेलं तरी देखील तुम्हाला अजूनही चान्स आहे, तुम्ही स्टॉक रजिस्टर भरू शकता. तर याच्यासाठी देखील आपल्याला दोघंही मिळून म्हणजे आपल्याला टी एच आर, हा इकडचा टी एच आर, इकडचा टी एच आर आणि इकडचा गरम ताजा आहार असे दोघंही भरले तर आपल्याला त्याचा एक गुण आहे. त्याच्यामुळे एक भरलं एक राहिलं असं करू नका. जर बचत गटाचा आहार असेल गरम ताजा आहारासाठी तर दररोज जे प्रमाण आहे तेवढं तुम्ही रोज अंगणवाडीत जे आपण आपण डेली ट्रॅकर भरतो त्याच्यासोबत हे देखील भरत चाला तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने स्टॉक रजिस्टर आपलं बघून झालं. स्टॉक रजिस्टर बघून झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॅशबोर्ड. डॅशबोर्डवर गेल्या म्हणजे तुम्हाला डॅशबोर्डवर सगळ्या गोष्टी ही अगदी क्लिअर होतात. तर इथे आपल्या गृहभेटी असतात, पण त्या सगळ्यांपेक्षा आपल्याला वजनं ही खूप महत्त्वाची असतात. तर ही देखील आपली अनावधानाने जर चुकून राहून गेली असेल तर ती आपण नक्कीच बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि बघा आपल्याला हे हे करत असताना एक गोष्ट देखील खूप महत्त्वाची आहे की आपलं डेली ट्रॅकरचं काम आपण मागचं राहिलेलं पूर्ण करू शकत नाही, पण आजचाच दररोज तुम्हाला डॅशबोर्डवर जाऊन हे चेक करायचं आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर माझं हे दिसत नाही तर मला मध्ये जाऊन हे बघावं लागेल की का दिसत नाही, तर हे देखील आपलं तेवढंच बघणं महत्त्वाचं आहे. तर आपल्याला हे पण बघून घ्यायचं रोजच्या तुमची कृती झाली का. आणि त्याच्यानंतर खूप महत्त्वाचं तर तुमचे आता सध्या आपण डेली ट्रॅकर भरत असताना एक गोष्ट नक्कीच होत आहे की आपण ज्या व्हिडिओज बघता आहोत तर ते व्हिडिओज क्लिक होत नाही, तर त्याचं टेन्शन घेऊ नका, फक्त पी डी एफ भरा. आजचा दिवस दुसऱ्या दिवशी काउंट होतो. आता एकवीस दिवस होत आहेत, परंतु इथं वीस येत आहेत, उद्या बरोबर एकवीस होईल. तर अशा पद्धतीने करायचं आहे. आणि तुमचा कुठला दिवस राहिलेला आहे हे देखील तुम्ही याच्यावर जेव्हा क्लिक करता तर तुमचा याच्यातला नेमका कुठला दिवस राहिला आहे हे देखील तुमचं लक्षात येईल. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, याच्यावर क्लिक केलं की अशा पद्धतीचं कॅलेंडर येतं. या कॅलेंडरच्या माध्यमातून आपण बघू शकतो की माझा कुठल्या तारखेचा कार्यक्रम हा भरायचा राहिला. आता ह्या महिन्याचे एवढेच दिवस हे बाकी आहेत, म्हणजे चारच दिवस बाकी आहेत. तर अशा पद्धतीनं जे आपण ॲक्टिव्हिटीज भरतो, जे आपण रोजचे कार्यक्रम भरतो, ते हे देखील तुम्ही कॅलेंडर अशा पद्धतीने क्लिक करून बघू शकता. हे कंप्लीट असतात आणि लाल जे आहे ते इनकम्प्लीट. तर माझं तसं नाही, माझं रेग्युलर रोजचा रोज भरलं जातं, त्याच्यामुळे तो प्रश्न नाही. तर हेच जे आहेत ब्लू कलरचंच दिसणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे देखील बघू शकतो. आणि आता मी माझं राहिलेलं होतं बघा, तर इथे जाऊन मी हे बघून घेतलं, म्हणजे बघत चालायचं. आता ॲक्च्युली भरलेलं होतं किंवा अनावधानाने चुकून राहून जातं. आता बघा, मी व्हिडिओज करते तरी देखील मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन दररोज बघत असते की माझं काय राहिलेलं आहे. मग दिवसभरात मी कधीही ते पूर्ण केलं तरी माझा प्रोत्साहन भत्ता जाणार नाही किंवा माझं काम अपूर्ण दिसणार नाही. तर आता हे हे शेवट भरायचं असतं, उशिरा भरत असते, त्याच्यामुळे हे माझं राहून गेलं होतं. अशा पद्धतीने आपल्याला ते बघत चालायचं आहे आणि अशा पद्धतीने सगळी जी कामं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ती पूर्ण करायचा प्रयत्न करायचा आहे. ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला जे वाटलं ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीने तुमच्या गरोदर माताच्या देखील वजन उंची टाकायचे बाकी असेल ते देखील पूर्ण करून घ्या. बालकांचे राहिले असेल ते पूर्ण करा. स्टॉक पूर्ण अपूर्ण असेल तो करा. सी बी कार्यक्रम नोंदवायचा बाकी असेल तो करा. म्हणजे अजूनही तुमच्या हातात वेळ आहे. टी एच आर तुमचा नोंदवायचा बाकी असेल तर अजूनही करू शकता. टी एच आर नोंदवायला काही फरक पडत नाही. पंचवीस दिवस टाकून तुम्ही शेवटच्या तारखेपर्यंत देखील करू शकता. त्याच्यामुळे ते काम करण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तुम्हाला आठवण द्यावी म्हणून आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवर प्रत्येक गोष्टीच्या व्हिडिओ आहेत. मातृवंदना योजनेच्या ॲप संदर्भातील खूप साऱ्या व्हिडिओ केलेल्या आहेत. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या आहेत, रजिस्टराच्या आहेत. कुठलं तुम्हाला सी बी कार्यक्रमाची प्रोसिडिंग हवी असेल, त्याच्यानंतर आपलं याची प्रोसिडिंग जे आपण आता ई सी सी डी कार्यक्रम घेतो त्याच्या देखील सगळ्या टाकलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे ताईनं तुम्हाला फक्त आपल्या Active अंगणवाडी चॅनलला भेट द्यायची आणि त्याच्यावर तुम्हाला बघायचं आहे. तुमचं राहिलेलं सगळं काम तुम्ही पूर्ण करू शकता. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.